आबासने 80% मतदान देऊन निवडून नाही आणलं तर नाव बदलून ठेवतो आम्ही हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
dhairshilmane असतील तर त्यांनी dhairshilmane 5 वर्षात काही कुणाला दिसलेले नाहीत.
hatakangale तालुक्यातलंच आहे, त्यामुळे तिकडे सुद्धा वातावरण आबांचंच आहे.
बर.
नाव घोषित झाल्यामुळे पूर्ण कार्यकर्ते चार्ज झालेले आहेत.
आणि राजू शेट्टींचं आंदोलन हे फक्त लोकसभा ज्यावेळी चालू होते त्यावेळी एक महिना अगोदर किंवा कारखाना मध्यावर चालू झाल्यानंतर त्यांचं आंदोलन होतं.
दर्शक हो नमस्कार, Digital Kolhapur मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सध्या आपण सरूड भागामध्ये आहोत. hatakangale मतदारसंघाचा हा एक भाग येतोय. hatakangale मतदारसंघामध्ये सरूड विभागातून म्हणजे hatakangale मतदारसंघात सरूडचे माजी आमदार सत्यजित आबा यांना तिकीट मिळालेलं आहे महाविकास आघाडीकडून. shivsena चं मशाल चिन्हावरती ते सध्या निवडणूक लढवत आहेत लोकसभेची. की लोकांच्यात एक जो वेगळा उत्साह आहे, लोकांच्यात एक वेगळं मत आहे, ते जाणून घेण्यासाठी आपण ग्राउंड रिपोर्ट करतोय. वेगवेगळ्या गावातले रँडमली आपण फिरतोच, परंतु सरूडमध्येही मागच्या वेळी एक आपण ग्राउंड रिपोर्ट घेतलेला आहे. त्याच धर्तीवरती जी लोक वेगवेगळ्या भागातून इथं आलेत त्यांची मतं जाणून घेण्यासाठी आपण आलोय. पहिल्यांदा तुमचं सर्वांचं स्वागत की आज आबा इथं आलेले आहेत आणि त्यांचे कार्यकर्ते म्हणून तुम्ही सगळे आला असाल किंवा वेगवेगळ्या भागातून एक उत्साह म्हणून आला असाल, परंतु तुमची नेमकी मतं काय आहेत? इथं ऑलरेडी इथं विद्यमान खासदार आहेत, माजी खासदार पण आता रणांगणात आहेत, आमदार साहेब म्हणून आमदार म्हणून काम केलेलं आहे सत्यजित आबांनी, तर आता यांना खासदारकीचं तिकीट भेटलंय, तर त्यांच्याबद्दलचं तुम्हाला काय वाटतं की लोकसभेत काय होऊ शकते? पहिल्यांदा तुमच्याकडे येतो. गावचे आहात इथले? सरूडचेच आहात?
वडगाव.
वडगावचे आहात. काय वाटतंय की आता लोकसभेमध्ये काय होईल? आबांना इकडलं तिकीट भेटलेलं आहे, उमेदवार एक दोन तिकडचे आहेत.
ह्या इचल hatakangale मतदारसंघामध्ये जास्ती करून सर्व स्तरातील कामगार असू दे, शेतकरी असू दे, सामान्य माणूस असू दे, या सर्वांचे प्रश्न जातीनिशी सोडवणारा एका खासदाराची आम्हाला गरज आहे. आजपर्यंत जे खासदार होऊन गेले, rajushetti असतील, dhairshilmane असतील, तर त्यांनी dhairshilmane 5 वर्षात काही कुणाला दिसलेले नाहीत. आणि राजू शेट्टींचं आंदोलन हे फक्त लोकसभा ज्यावेळी चालू होते त्यावेळी एक महिना अगोदर किंवा कारखाना मध्यावर चालू झाल्यानंतर त्यांचं आंदोलन होतं आणि त्याचा फटका सर्वसामान्य शेतकऱ्याला.
नाही, आता मी ह्या मुद्द्यावरती जास्त तुमची मतं जास्त जाणून का घेणार नाहीये, कारण ऑलरेडी बऱ्यापैकी सरुडकर साहेबांचा ते कार्यक्रम असल्यामुळे बऱ्यापैकी कार्यकर्तेच दिसतात तुम्ही सगळे. मुद्दा असा आहे की माने साहेबांच्या बद्दलचा निगेटिव्ह मुद्दा काही मागच्या वेळच्या ग्राउंड रिपोर्टमध्ये मला सरूडच्या इकडनं मुद्द्यात आला होता, परंतु मग यांचा काय पॉझिटिव्ह गोष्ट आहे सरुडकर साहेबांची, काय म्हणजे आबांची काय वेगळी गोष्ट आहे की जेणेकरून तुम्हाला ती भावेल आणि तुम्हाला तुमचे खासदार ते झाले तर तुमची ही ही कामं होतील, असं काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं?
आबा हा एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे.
बरं,
शेतीची जाण आणि मान असणारा तो माणूस आहे. त्यामुळे प्रत्येक गोष्टीत शेतकऱ्यांचं शेती कायमच ॲग्रिकल्चर माणूस आहे, शेतीविषयी त्याचा अभ्यास आहे त्या माणसाचा.
आबांचा डायरेक्ट शेतीशी संबंध आहे असं म्हणतात.
आणि यातून कसं आहे, सर्वसामान्यांना घेऊन जाणारा, त्याला जातीपातीचं राजकारण कळत नाही. त्यांचं आडनाव पाटील असलं तर तो सर्व बलुतेदारांना कसं एकत्र घ्यायचं ही त्यांची परंपरागत त्यांच्याकडे असणारी शक्ती किंवा त्यांच्याकडे आलेलं वंशगुण हे त्यांचा एक वैशिष्ट्य गुण आहे ना. आबा हाच एक निष्ठावंत सैनिक आहे आणि त्या निष्ठावंत सैनिकामुळेच उद्धव साहेबांनी त्यांना उमेदवारीची माळ घातलेली असं मला वाटतं आणि ते चांगल्या प्रकारे मतानं निवडून येतील.
म्हणजे जी
कारण शिराळा असू द्या, वाळवा असू द्या, hatakangale असू दे, इथं आमच्या गटाला मानणारी माणसं किंवा आबाला मानणारी माणसं किंवा मतदारसंघ त्यांचे आहेत, 4 ते 5 मतदारसंघ आबाप्रेमी. आणि इचलकरंजी असू द्या, कुठला शिरोळमध्ये असू दे, पाटील साहेब आहेत, सगळ्यांच्या दृष्टिकोनातून आबांची विजय हा एक काळ्या दगडावरची रेघ असं मला वाटतं.
जसं कार्यकर्ते इथं खूप सारे उत्साहानं आलेत, कारण हे कार्यकर्त्यांचा मेळावा आहे. अजून कोणाला बोलवून ज्या सभा घेतल्या जातात त्या प्रकारची ही काही सभा नाही आहे. आबा डायरेक्ट मुंबईवरून आलेत हे कळाल्यानंतर आलेला हा मॉब आहे.
भेटायला आलेली माणसं आहे.
काय वाटतं बोला.
सर्वसामान्यांसाठी अवेलेबल राहणारा नेता म्हणजे satyjitaba patil आहे. ठाकरे साहेबांनी डायरेक्ट सांगितलं आहे की आबा कोण आहेत हे मोदी आणि शहाला कळणार आहे की आबा 2 जुलैला निवडून येणार 1 लाख 1.5 लाखच्या फरकानं. त्यामुळे या सर्वसामान्यांचं नेतृत्व सर्व
म्हणजे हा विश्वास आहे तुम्हाला की बाबा
100%, 101%.
आबा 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 एक असं उमदं नेतृत्व आहे की आजपर्यंत जिल्हा परिषद पासून त्यांनी सुरुवात केली आणि एक शेतकऱ्याचा मुलगा आणि शेतीची चांगली जाण असणारा, ॲग्रिकल्चर क्वालिफिकेशन ॲग्रिकल्चर आहे त्यांचं, एका ॲग्रिकल्चर महाविद्यालयाचे ते प्रिन्सिपल होते आणि त्यानंतर ते जिल्हा परिषदच्या माध्यमातून 2002ला राजकारणात आले.
बरोबर. मुळात साहेब कसं आहे की जनसामान्यांना
हा,
शेतीच्या बांधावरनं चालणाऱ्या नेता म्हणजे satejpatil.
नेता
पहाटे 5 वाजल्यापासून संध्या रात म्हणजे 9 आजही जातात.
आजही जात आहेत.
आजही निवडणूक आहे म्हणूनच असं नाही, कायम ही एक नित्यक्रमच आहे त्यांचा शेतामध्ये.
आजही दररोज त्यांचा एक नित्यक्रम आहे की सकाळी उठलं 5ला उठलं की आपण शेताकडे असतात. मुळात मी सगळ्यांना हेच म्हणेन की आपण बोलूया की आपल्याला नेता कसा हवा असतो की आपल्या अडचणीची जाण असणारा, आपल्याला मिळून मिसळून असणारा, आणि इव्हन जसं हे म्हणलेत की पंचायत समिती जिल्हा परिषदेपासून वरती जाऊन राजकारणाची एक मूळ माहीत असणारा आणि सगळ्यात महत्त्वाचं याच्यासाठी लढा देणारा, लोकांच्यात मिक्स होऊन यासाठी लढा देणारा असा नेता असायला पाहिजे.
आपल्याला मिळून मिसळून राहणार.
आज बऱ्याच सभामध्ये उल्लेख होतो की इथं आलेल्या तुम्ही प्रत्येक माणसाचं जरी विचारलं तरी 90% लोकांची आबांना नावं माहित आहेत, बऱ्याच लोकांचा फोन नंबर माहित आहे आणि कुणाचाही फोन नंबर कुणी फोन केला तर आबा डायरेक्ट फोन घेतात आणि डायरेक्ट नाव घेतात, म्हणजे आवाज सुद्धा फोनवर आबा ओळखते.
नावानिशी ओळखणारी माणसं हा नेता.
इतकी इतकी आत्मीयता आहे.
बोला, मी पकडतो.
खूप दिवसापासून शाहूवाडी तालुक्याला आबांच्या स्वरूपात खासदारकीचे तिकीट मिळालेलं आहे. आबाच हे खासदार होणार. शाहूवाडी तालुक्यात आबांना 90% उच्च मतदान पडणार.
तुमच्या सगळ्यांचा एक उत्साह पाठीमागे आहात जोरात बोला.
आम्ही वारणा कोडोलीचे कट्टर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे शिवसैनिक आहे. आम्ही आज तुम्हाला शब्द देतो की आमचे satejpatil आबा आमदार होणार, 100% होणार.
सगळ्यात जास्त मताधिक्य आम्ही नाही दिलं. आमचे शिवसेनेचे जुने शिवसैनिक संजय निकम भैया, वीरेंद्र पाटील, गोल्डे आबा, आम्ही सर्व शिवसैनिक एक नेटानं पन्हाळ्यात आबासने 80% मतदान देऊन निवडून नाही आणलं तर नाव बदलून ठेवतो आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे.
बऱ्यापैकी इथं जमलेले शिवसैनिकच आहेत का वेगवेगळ्या पक्षाच्या गटातटाची माणसं आहेत जी त्यांच्या आबांच्यावरती प्रेम करतायत म्हणून आलेले आहेत?
राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत.
तुम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते?
आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे मानसिंगदादा गटाचे आणि रणवीर सरकारचे खास दोस्त म्हणजे आमचे नेते आहेत. आणि सरकारने आम्हाला स्पष्ट कालच ज्यावेळी सीट जाहीर झाली त्यावेळी सांगितलं आहे की ह्या टायमाला खासदार आपण आपल्या सतीदाबाजी करायचा असा डायरेक्ट निर्णय आलेला आहे. सरकारने स्पष्ट सांगितलं आहे.
नाही, आता काल जसं बंटी साहेबांनी एक महाविकास आघाडीचा आघाडी धर्म म्हणून त्यांनी सगळं सांगितलेलंच आहे की अशा अशा उमेदवारांना इकडले सगळे त्या आघाडीचे नेते सगळे पाठीमागे असतील.
राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार गट हे सर्व एकमुखाने, शिवसेनेचे सर्व सैनिक एकमुखाने, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस पक्ष असेल, sharadpawar तुतारी मशाल हात एक निष्ठेने राहणार.
जसं आता मगाशी हे म्हटलेत की निष्ठा आणि गद्दारी याबद्दलच एक निवडणुकीत काहीतरी परिणाम होऊ शकतोय का तसा?
गद्दारीचा 100% होणार.
100% गद्दारांना आता थारा देणार नाही, कारण आतापर्यंत आमच्या आदरणीय सतीश आबांनीच ज्या पाठीमागील निवडणुकीत जे गद्दार निवडून आलेत ते आमच्या या शाहूवाडी, पन्हाळा, या शिराळा या ज्या मतदारसंघात आमच्या आबांचा प्रभाव आहे त्या प्रभावाखातर ते इथून पाठीमागे गेलेले गद्दार त्यांचं आम्ही नाव सुद्धा घेऊ शकत नाही, त्यांना आम्ही निवडून दिलेलं आहे. आता यावेळेस आमचा स्वतःच उमेदवार आहे, निष्ठावंत उमेदवार आहे आणि आमच्या हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने जो आम्हाला उमेदवार दिलेले satejpatil आबा त्यांनी आम्ही तमाम शिवसैनिक अगदी लाखोच्या आणि इथून पाठीमागे जे पश्चिम महाराष्ट्रात जे निवडून आलेले नाहीत तितक्या मताधिक्याने आम्ही निवडून देणार
मध्यंतरी मी जो ग्राउंड रिपोर्ट घेतला होता सरूडमध्ये, की इथे एक वाक्य त्यांनी मला कुणीतरी एकाने सांगितलं होतं की शाहूवाडीच्या माळावर जे पाणी पडतं ते पूर्ण हातकणंगलेच्या मतदारसंघावर पसरतं, म्हणजे इकडे पाणी पसरतं हे. तर सध्या इकडे जी विचारधारा आहे, जशी आता तुम्ही म्हटलात की आबांच्या बाजूने आहे, तर ही पूर्ण मतदारसंघात पसरेल असं म्हणायचं आहे.
100%. कारण आदरणीय सन्माननीय बाबासाहेब पाटील दादा सरुडकर यांच्या विचारांचा प्रभाव हे आमच्या शाहूवाडी, पन्हाळा, शिराळा तालुक्यात आहे. शिराळा तालुक्याचा आमचा एकमेकाची या कारखान्याच्या माध्यमातून एकदम जवळीकतेचा संबंध आहे. त्यामुळे जे आदरणीय बाबासाहेब पाटील दादांनी जी घडी घालून दिली आमच्या तालुक्याला, ह्या तालुक्यात जे घडतं, जे पिकतं ते इतर तालुक्यात विकलं जातं.
एक शिवसैनिक म्हणून सगळे पाठीमागे राहतील हे मान्य आहे, परंतु वेगवेगळे गटतट जे आहेत इकडं ते पाठीमागे जातील का?
नाही नाही नाही, 100% आबांच्या मागणं जाणार.
नाही, शिवसैनिक म्हणून तुम्ही कट्टर शिवसैनिक म्हणून असाल.
महाविकास आघाडी शेवटपर्यंत राहणारच, त्यात काय अडचण नाही. सगळ्यांचा अभ्यास करूनच हे सगळं फायनल केलेलं आहे साहेबांनी.
गणित मुळात हायवेच्या पलीकडलं सुद्धा आहे का, किंवा काय म्हणता येईल त्याला, इचलकरंजी आणि शिरोळ तिकडच्या भागामधला
शिरोळमध्ये पण शिरोळमध्ये पण उल्हास दादा आहेत.
इचलकरंजी विभागात आमच्या या शाहूवाडी तालुक्यातील जे चाकरमानी लोक आहेत, जे यंत्रकामगार लोक आहेत, यांचा बराचसाच वावर आमचा इचलकरंजीमध्ये आहे. जो जवळजवळ एक 40,000 मतदान आमचं इचलकरंजीमध्ये आहे आणि त्यामुळं आबांचा संपर्क जास्त. या तुम्ही पलीकडे खोऱ्याचा जो अभ्यास म्हणताय या खोऱ्यामध्ये आमच्या आबांचा इचलकरंजीत आमच्या ज्या चाकरमानी लोक आहेत यांच्या माध्यमातून संपर्क जास्त आहे, त्यामुळे तिकडून आम्हाला मताधिक्य अधिक मिळेल.
मतदान मिळेल असं वाटतंय. तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतंय बाबा? शिवसैनिक आहात म्हणून आलाय, उत्साह आलाय, मतदान तरी आहे का? मतदान आहे.
काय वाटतंय का आबांना तिकीट भेटले म्हणून उत्साह आलाय का शिवसैनिक म्हणून आलाय?
शिवसैनिक म्हणून उत्साहानं आलोय आणि आबा निवडून येणार फिक्स आहे.
बर, कुठल्या गावचे?
आम्ही निळे मलकापूर.
मलकापूरवरून आलाय, उत्साहानं आलाय, घरातली कामं सोडून एवढ्यासाठी आलाय की हे तिकीट भेटलंय म्हणून.
आबांना तिकीट भेटले म्हणून.
का एक वेगळेपणा वाटला? या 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 की पुढे, की पुढे की बोला, कुठल्या गावचे?
सोनवडे ग्रामपंचायत सदस्य सोनवडेचा आहे मी.
म्हणजे इथलेच आहात? बर, म्हणजे राजकीय पार्श्वभूमी असणार आहे तुम्हाला.
सोनवडे इथं शाहूवाडी तालुक्यातली सोनवडे राजकीय पार्श्वभूमी असणार आहे. या तालुक्याला पहिल्यांदाच खासदारकीची संधी मिळते. या तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय खासदार उदयसिंहराव गायकवाड साहेब यांनी या जिल्ह्याचं 5 वर्ष नेतृत्व केलं. 5 वेळा ते खासदार होते कोल्हापूर जिल्ह्यातून, कोल्हापुरातून 5 वेळा खासदार होते. आबांचे वडील हे त्यांचे कार्यकर्ते होते, त्यांना त्यांनी घडवलं. त्याचबरोबर आता या ठिकाणी आबांच्यासाठी त्यांचे नातू रणवीरसिंग गायकवाड यांचा एक इथं मोठा गट आहे. तो गट सक्षम ताकदीनं त्यांच्या पाठीमागे उभा आहे. त्यांचा साखर कारखाना आहे, ताकदीनं ते उभा राहणार आणि आबांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार 100%.
म्हणजे बऱ्यापैकी इकडचे गटतट आबांच्या पाठीमागे आता जोरात उभा राहिलेला आहे.
हो, सर्व गट आबांच्या बाजूने आहेत. शिवाय जो शिंदे गट म्हणून shivsena वेगळी झाली त्याचा कुठेही शाहू तालुक्यात प्रभाव नाही किंवा शिंदे गटाचा म्हणून इथं कोणीही शाहू तालुक्यात नाही आहे, त्यामुळे इथं त्याचा प्रभाव काही नाही आहे.
म्हणजे महायुतीकडे जी मतांचं काय हे जाणार आहे ते इकडे काय या भागात नाही असं म्हणणं नाही.
हा, नाही नाही, त्याचा काही परिणाम नाही. आपण जर साहेब बघितलं, एक मिनिट,
ज्या dhairshilmanela मागच्या निवडणुकीमध्ये मताधिक्य जास्त ज्या परिसरातून मिळालं होतं तिकडची लोकांचं हे म्हणणं आहे की इकडून आता मताधिक्य किंवा मतच भेटणार नाही.
हा नाही भेटणारच नाहीत, कारण आबाच मागच्या वेळेस त्यांच्यासोबत होते. आबांच्या मुळेच त्यांना शाहूवाडी तालुक्यात मताधिक्य मिळालं.
नमस्कार, मी नाही माझं गाव तळसंदे, तालुका hatakangale, जिल्हा कोल्हापूर.
नमस्कार, गावचे बाहेर बर,
मी आता तिकडेच आहे. मागल्या वेळी आम्ही धैर्यशील मानेंना आबांच्यामुळेच मतदान केलं होतं, पण ह्यावेळी खऱ्या अर्थाने जर आपण बघितलं ही जी गद्दारी झालेली आहे, म्हणजे विश्वासघात केलेला माजी खासदारांनी, आता ते हो मी पण शिवसैनिक, हो गद्दारी केलेला आहे आणि मी सुद्धा hatakangale तालुक्यातलाच आहे.
तुम्ही पण शिवसैनिक आहात, कारण हा शब्द फक्त शिवसैनिकाचा जास्त पद्धतीने वापरतात. बर,
त्यामुळे तिकडे सुद्धा वातावरण आबांचंच आहे. नाव घोषित झाल्यामुळे पूर्ण कार्यकर्ते चार्ज झालेले आहेत, उत्साह आलेला आहे.
म्हणजे उत्साह आलाय कार्यकर्त्यांच्या. हे झालं शिवसैनिकांच्या बाबतीत साहेब, की इतर गटतट जे आहेत
इतर सुद्धा गटतट, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस असेल, इतर सुद्धा सगळे गटतट आबांनाच मतदान करणार आहेत. नवा चेहरा आहे, कुठलाही डाग नाही आहे, इतर खासदारांना डाग आहेत. अशा पद्धतीने सगळं
मुळात मला हेच मुद्दे पाहिजे होते की मग आबाच का, की आता मगाशी काही जणांनी सांगितलं एक शेतकरी होते की सकाळी 5 ला उठून ते शेताच्या बांधावर असतात, तर असे काहीतरी मुद्दे असायला पाहिजे की जेणेकरून आबाच का ह्याचं उत्तर ह्याच्यातून मिळेल.
सर्वसामान्य लोकांच्यात मिसळणारा माणूस ही एक आबांची वेगळी ओळख आहे. त्याचबरोबर कार्यसम्राट म्हणून त्यांची ओळख आहे. जे काम आपण त्यांच्याकडे घेऊन जाईल ते 100% ते पूर्ण करतात.
म्हणजे लोकांच्या मनामध्ये घर केलेले एक नेते आहेत ते, कारण कामाच्या स्वरूपामधनं म्हणत असाल किंवा लोकांच्यात मिसळणं, लोकांच्यापर्यंत संपर्क असणं, याचा हा एक पॉझिटिव्ह पॉईंट, त्यांची सकारात्मक गोष्ट आहे. कुणाला काय वेगळा मुद्दा मांडायचा आहे? या या या, शिवसैनिकच आहे काय?
नाही, आता तुम्ही म्हणला नाही आबाच का, तर आबांचा असा स्वभाव आहे की आबा तळागाळातल्या हा आहे.
आबांचा स्वभाव भावलेला माणूस आहे.
कसं असतंय की आमचा हा सगळा डोंगराळ भाग, वाडी वस्तीवाला भाग आहे, धनगर माळी समाज जास्त आहे. तर या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी आबा पोचतात. त्यांच्या सुखादुःखाच्या टायमाला आबा नेहमी पोचतात. त्यांचा कसलाही कार्यक्रम सुखाचा असून दे दुःखाचा असून दे, धनगर वाड्या वस्त्यावर आबा नावानिशी प्रत्येकाला ओळखतात. त्यामुळं आबांचा प्रभाव शाहूवाडी तालुका आणि शिराळा तालुका या दोन्ही तालुक्यामध्ये आबांचा प्रभाव जास्त आहे. आणि आबाला मानणारे लोक, तरुण वर्ग आणि म्हातारे वर्ग, म्हाताऱ्या माणसांना आबा नेहमी आदरानेच बोलवतात. त्यामुळे आबा हे 100% निवडून येणार, कारण वाड्या वस्त्यावर
नाही, उत्साह एकंदरीत आम्ही ग्राउंड रिपोर्ट घेण्याचा इथं काही मानस नव्हता, परंतु तिकीट भेटल्यानंतर आबा इथं आलेत आणि जो कार्यकर्त्यांचा उत्साह आहे की आपणहून ते स्वतःचा वेळ काढून इथपर्यंत आलेले आहेत, स्वतःहून आलेले.
स्वतःहून आम्ही आलेलो आहे. कुणाचा एक त्यांचा स्वतः एक रुपया सुद्धा नाही, कारण आमचा आमदार हा कार्यसम्राट असल्यामुळं कार्यसम्राट तो एकदम कट्टर शिवसैनिक आहे.
नाही, बऱ्यापैकी चर्चा केल्यानंतर कळालं. तुम्ही पण शिवसैनिक आहे. या भागामध्ये shivsena फार स्ट्रॉंग आहे.
मी
या.
बऱ्यापैकी इथे जे तुम्ही जे प्रश्न मगाशी उपस्थित केला होता की इथे येणारा जे पब्लिक आहे ना, तर ग्रामस्थ आहे, ते जे बऱ्यापैकी शिवसैनिक आहे, ते अर्थ तसा वेगळा आहे. इथे येणारे जो कार्यकर्ता आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, शिवसैनिक हा सगळ्यांच्या मुळेच आज कार्यक्रम चांगला होणार आहे आणि इथनं पुढे जे अशाच प्रकारे कार्यक्रम मोठा होणार आहे आणि satejpatil आबाज निवडून येणार आहे.
हाच मुद्दा पाहिजे. दिसले जातात, कारण ते राष्ट्रवादीचे होते, वेगवेगळ्या गटांचे होते. एकंदरीत उत्साह जो कार्यकर्त्यांचा दिसतोय, आताच प्रचाराच्या आधीच अजून फॉर्म भरायची डेट यायची आहे, परंतु त्याच्या आधीच तुम्हा सर्वांच्या जे स्फुरण चढलेलं आहे याच्यावरून कळते की एक वेगळे इकडं इलेक्शन होऊ शकते hatakangale विभागामध्ये, जे ऑलरेडी मातब्बर नेते जो दोन आहेत, dhairshilmane दादा असतील, rajushetti असतील आणि आता satejpatil sarudakar यांना महाविकास आघाडीकडनं शिवसेनेकडनं जे तिकीट भेटलेलं आहे, त्यामुळे हे कार्यकर्ते उत्साही झालेले आहेत. बघूया आता नेमका निवडणुकीत काय होतं, शेवटी निवडणूक आहे. ओके, धन्यवाद.